त्यांना दोन म्हणण्यापेक्षा त्यांच्या मिशा करा. किती पण जोरात आवश्यक मिशा पण माझं काम झालं म्हणून करून टाकलंय. त्यांनी कामगाराचे ताराण्या त्या ठिकाणी होते. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये बेरोजगारासाठी लढा उभा केला. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कामगाराला न्याय देण्यासाठी लढा उभा केला. उद्योगशील जे आहेत, स्वावलंबन, परिश्रम या सर्व बाबी उजळण्याची गरज आहे समाजामध्ये, हे सातत्याने ते भास्करराव आपल्या व्यासपीठामध्ये सांगायचे की या सर्व गोष्टी आपल्याला समाजामध्ये रुजवाव्या लागतील. फक्त त्यांनी सांगितल्या नाही तर त्या कृतीमध्ये सुद्धा आणण्याच्या त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी केला. शिक्षण कौशल्यातून सक्षमीकरण करणं या सर्व बाबी आम्हाला या वारसा आम्हाला या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी मिळाला. आता अलीकडच्या कालखंडामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे. अनेक तरुणांना या अण्णासाहेब पाटील स्वतःला एक वेगळं तेलगड सर स्वतःला एक वेगळं त्या ठिकाणी आयाम देण्याचा प्रयत्न या सर्व मंडळींनी या ठिकाणी केला. स्वतःला म्हणण्यापेक्षा स्वतःच्या माध्यमातून समाजाला, समाजाच्या माध्यमातून रयतेला अशा पद्धतीची मदत आपल्या माध्यमातून व्हावी हे सातत्याने त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये हे जपण्याचा प्रयत्न केला. खरं तर भास्करराव म्हणल्याप्रमाणे की पहिली मागणी आरक्षणाची मागणी अण्णासाहेब पाटील यांनी या ठिकाणी पहिली मागणी या ठिकाणी केली. खरं तर माथाडीचे नेते म्हणून ज्यांना एक सर्व मान्यता त्या ठिकाणी मिळाली होती ते अण्णासाहेब पाटील आज आपल्यात जरी नसले तरी त्यांनी ज्या काही गोष्टी आपल्यासाठी करून ठेवलेल्या आहेत त्यामुळं त्या सर्व गोष्टी आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. माथाडीच्या माध्यमातून अनेकांचं भलं व्हावं, सर्वसामान्याच्या कष्टकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी माथाडी रोडापासून तर या सर्व बाबी अलीकडच्या कालखंडामध्ये निर्माण झाल्या, त्या काळामध्ये त्यांनी उभा केल्या आणि आता त्याला एक चांगली गती किंवा एक बळकटी ज्याला म्हणता येईल की एक चांगली बळकटी त्या ठिकाणी मिळाली. गरीब असेल, वंचित असेल आणि कामगाराचे ताराण्या त्या ठिकाणी होते. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये बेरोजगारासाठी लढा उभा केला. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कामगाराला न्याय देण्यासाठी लढा उभा केला. उद्योगशील जे आहेत, स्वावलंबन, परिश्रम या सर्व बाबी उजळण्याची गरज आहे समाजामध्ये, हे सातत्याने ते भास्करराव आपल्या व्यासपीठामध्ये सांगायचे की या सर्व गोष्टी आपल्याला समाजामध्ये रुजवाव्या लागतील. फक्त त्यांनी सांगितल्या नाही तर त्या कृतीमध्ये सुद्धा आणण्याच्या त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी केला. शिक्षण कौशल्यातून सक्षमीकरण करणं या सर्व बाबी आम्हाला या वारसा आम्हाला या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी मिळाला. आता अलीकडच्या कालखंडामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे. अनेक तरुणांना या अण्णासाहेब पाटील.
आदरणीय या मतदारसंघाचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब, आमचे मित्र आदरणीय राजेशजी राऊत साहेब, शिवसेनेचे जालना जिल्ह्याचे संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, आदरणीय
मागच्या वर्षी माननीय खोतकर साहेब बाजार समितीचे या ठिकाणी आम्ही असल, आमचे सर्व सहकारी असल, त्यांच्या जयंतीनिमित्त नेहमी या ठिकाणी एक आठवण जरूर आपण करतो की त्यांचा पूर्णकृती पुतळा आपल्या जालना साहेबजी घुगे, शहर प्रमुख आमचे भावी महापौर विष्णू भाऊ पाचफुलेजी, जेस महाविद्यालयाचे माजी प्राध्यापक, मराठा समाजाचे आमचे मार्गदर्शक आदरणीय तेलगड सर, मराठा क्रांती मोर्चाचे आमचे